कशी आहे गर्दी?
महाशिवरात्रीचा पावन दिवस, भक्ती, श्रद्धा आणि इतिहासाचं अद्भुत संगमस्थळ Jejuri. आज आपण अनुभवणार आहोत Jejuriचा आध्यात्मिक प्रवास.
आपल्या महाराष्ट्रात Jejuriत असते एवढी गर्दी.
महाशिवरात्रीला हजारो भाविक Jejuriकडे निघतात आणि हर हर महादेव, येळकोट येळकोट, जय मल्हारच्या गजरात संपूर्ण परिसर भक्तीने भरलेला असतो.
एकोट एकोट जय मल्हार. चला सुरुवात करू.
मागे थोडा.
चला पटपट, थकू नका. थकू नका रे, थकू नका, असं थांबत जाऊ नका. थांबलं की किती टाइम जाते. चला पटपट. हा.
रात्री 2:30 वाजता एवढी गर्दी आहे बरं का. आता 3 वाजता दर्शन चालू होतं. 3 वाजता दर्शन चालू झालं की मग दोन्ही दरवाजे उघडलेले असतात. मग आधी खालच्या लाईनला लागायचं आणि मग वरच्या लाईनला. दाखवत राहतो तुम्हाला, बघत राहा.
एकोट एकोट जय मल्हार, सदानंदाचा
जय मल्हार.
Jejuri हे केवळ मंदिर नाही, तर महाराष्ट्राच्या धार्मिक आणि सांस्कृतिक इतिहासाचा एक मोठा भाग आहे. खंडोबा हे लोकदैवत शिवशंकरांचे अवतार मानले जातात. महाशिवरात्रीच्या दिवशी येथे येणं म्हणजे एक पुण्याचं काम मानलं जातं.
सदानंदाचा
येळकोट.
कशी आहे गर्दी? तिरुपतीला पण नसती एवढी गर्दी. हा? आपल्या महाराष्ट्रात Jejuriत असती एवढी गर्दी.
हात बी वर आला ना.
किती वेळ लागेल वाटते अजून?
2 ते 3 तास.
2-3 तास पहाट होती काय?
आरामात. हा.
आता किती वाजले? 3 ना?
3. आपण किती वाजता लागलोय? 12 वाजता पोहोचलोय आपण Jejuriत. 3 वाजता दर्शन चालू झाले, म्हणजे आता 15 मिनिटात झाले दर्शन चालू झाले आणि अजून 2-3 तास तर आरामात जाणार आहेत. आपण चाललोय आता डायरेक्ट शिखर लिंगाच्या दर्शनासाठी.
महाशिवरात्रीची रात्र जागून काढणं अज्ञानावर ज्ञानाचा विजय दर्शवतं. अंधारातून प्रकाशाकडे नेणारी ही एक आध्यात्मिक यात्रा आहे. Jejuriसारख्या पवित्र स्थळी महाशिवरात्री साजरी करणं ही भक्तांसाठी एक वेगळीच अनुभूती आहे. इथं भक्ती, इतिहास आणि परंपरा एकत्र सर्वच अनुभवायला मिळतात. महाशिवरात्री हा केवळ सण नाही, तो आत्मशुद्धीचा आणि शिवतत्वांशी जोडण्याचा दिवस आहे. या रात्री भगवान शिव ध्यानस्थ अवस्थेत असतात असं मानलं जातं. पौराणिक कथांनुसार याच दिवशी शिवपार्वती विवाह झाला होता आणि शिवलिंग स्वरूपात भगवान शिव प्रकट झाले.
मंदिर जवळ आले. 3 वाजता लाईनला लागलोय आपण आणि 7 वाजलेत आता.
महाशिवरात्रीला उपवास, जागरण आणि अभिषेक या सर्व गोष्टींना खास महत्त्व. या दिवशी केलेली भक्ती मन आणि शरीर आणि आत्म्याला शांती देतं.
हे मंदिर जे आहे ना ते वरती शिखरामध्ये आहे, म्हणूनच याला आहे ना स्वर्गलिंग असं पण म्हणतात. शिखरलिंगाचं दर्शन करायला आपण आलोय. सकाळी 2:30 वाजता आम्ही इथे पोहोचलो होतो आणि 3 वाजता दर्शनाची रांग चालू झाली आणि आता वाजतायत 7. पोहोचेल आम्ही आता 5 मिनिटात. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. हे असं खालून जावं लागतं शिखर मंदिरात.
भक्ती, श्रद्धा आणि इतिहासाचं अद्भुत संगमस्थळ Jejuri. आज आपण अनुभवणार आहोत Jejuriचा आध्यात्मिक प्रवास.
चलो मित्रांनो, तर आता आपण निघालोय परतीच्या प्रवासाला. आपण आलो होतो रात्री 2 वाजता, 3 वाजता आपण दर्शनाच्या रांगेत लागलो आणि 7:30, किती वाजलेत आता? 7:30 वाजता आपलं दर्शन झालेलं आहे. खालच्या दर्शनाला पण लाईन होती, पण खालच्या दर्शनाला आम्ही थांबलो नाही. जे वरचं दर्शन होतं ते वर्षातून एकदाच असतं, त्यामुळं आज ते घेतलंय आणि परत जाता येता Jejuriला भेट देऊ. चला भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.
महाशिवरात्री आपल्याला शिकवते, शिव म्हणजे नाश नव्हे तर नवचैतन्य. तर चला मित्रांनो, हर हर Mahadev.